संकेश्वरी दोनशे ऐंशी रुपये डेटा काढलेली.
नमस्कार, Me Poonam स्वागत करते तुमचा आपल्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत इथे मसाला मार्केटमध्ये, जे आहे ठाणे स्टेशन ठाण्यामध्ये. आणि आज आता आपला नेहमीचा वापरातला जो मसाला आहे तो तर सगळ्यांना गरजेला लागतो. तर मी तुमच्यासाठी हा ब्लॉग घेऊन आलेला आहे मसाल्यांचा, जिथे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आपल्याला बनवून पण मिळतात आणि अख्खा मसाला सुद्धा मिळतो. तुम्ही बघू शकता इथे माझ्या मागे वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत, त्यामध्ये त्यांचे वेगवेगळे भाव पण असतील आणि सगळ्या सेमच दिसतात. तर आपण आता एक दुकानामध्ये जाऊया आणि विचारूया एका दादांना की हे प्रत्येकाचे प्रकार वेगवेगळे आहेत आणि वेगवेगळे रेट आहेत, की आपल्याला कुठून सुद्धा मिळतात इथे आणि आपल्याला हवं तर आपण असेच अख्खे पण नेऊ शकतो. इथे खडा मसाला सुद्धा मिळतो. तर आता मी चला तुम्हाला दाखवते प्रत्येकाचे रेट. हा घे. इथे अख्खा मसाला पण आहे ना. हा ते दर्शना बोलता वेगवेगळ्या मिरच्या. सर पुढे जाऊया. बोल. लवंगी मिरची हे कसे आहेत ह्याचं?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. अच्छा.
ही पांडी आहे तीनशे, संकेश्वरी दोनशे ऐंशी आहे आणि ही बंकी आहे तीनशे रुपये, ही काश्मीरी चारशे रुपये.
हा हम्म. ही काश्मीरी मिरची का?
हम्म.
आणि शंकेश्वरी मिरची कशी आहे?
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी. इथे अख्खे मसाले पण आहेत, धने वगैरे, हळकुंड पण आहेत. कोणता बोलला दर्शना? हा बोललेला नाही सांगणार नाही. आपण आलेलो आहोत इथे, कोणतं नाव आहे का, फरजाना स्टोअर मध्ये.
सांगू का मसाल्याचे भाव?
हा सांगा का मिरच्या वगैरे सांगा ना कशा आहेत त्या.
मिरची काश्मीरी आहे ना साडेतीनशे आहे, तीनशे आहे आणि हाला दोनशे आहे, दोनशे वीस आहे.
सर.
चांगली आली सेलम काश्मीरी चांगली क्वालिटी चारशे रुपये, बाकी दुसरी साडेतीनशे, तीनशे वीस रुपये.
हा आणि हे हळकुंड कसं
आणि हे हलकुंडा पाहिजे ना आपला, हे दोनशे रुपये.
आहे? दोनशे रुपये किलो.
हा, आता वा भाव वाढला, पहिले कमी होता. हे वर्ष फक्त हालत महाग आहे, बाकी सगळं स्वस्त झालं.
अच्छा. आणि शंकेश्वरी मिरची वगैरे दाखवा ना.
संकेश्वरी घे ना.
संकेश्वरी,
ही कशी आहे?
संकेश्वरी दोनशे ऐंशी रुपये डेटा काढलेली, डेट काढलेली.
डेट काढलेले आहेत का?
आणि बेडगी पाहिजे ना, बेडगी दोनशे ऐंशी तीनशे रुपये डेट काढलेली. आणि काश्मीरी आहे, हा काश्मीरी तुम्हाला पाहिजे ना साडेतीनशे चारशे. हा हे साडेतीनशे रुपयाची चांगली क्वालिटी.
साडेतीनशे चारशे. अच्छा, आणि तुम्ही मसाला कुठून पण देता की?
आता भाव उतरला. मसाला कुठून वगैरे इथेच आहे ना, भाजून पण आहे आमच्याकडे, भाजण्याची पण चक्की आहे, मशीन आहे आणि दलनाची पण आहे, दोन्ही लगेच भेटतो पाच मिनिटामध्ये.
अच्छा. आणि खडे मसाला पण सांगाल का जरा कसे ते?
खडे मसाले तुम्हाला सगळे वेगळे वेगळे पद्धतीचे, सगळ्या टोलेच्या हिसाबे.
हे आपले लवंग वगैरे हे सांगा जरा.
लवंग तुम्हाला पाहिजे ना पन्नास ग्राम साठ रुपये, काला मिरी पन्नास ग्राम चाळीस रुपये, दालचिनी पन्नास ग्राम चाळीस रुपयाची, असं वेगळं वेगळा भाव आहे सगळ्यांच्या.
अच्छा. आणि धने कसे आहेत?
धने एकशे चाळीस रुपये,
एकशे चाळीस रुपये. आणि हे वेगळे आहेत का?
हे हिरवे पाहिजे एकशे साठ आहे, एकशे ऐंशी, असं वेगळे वेगळे भाव आहे.
म्हणजे मिरच्यांचा भाव वेगळा आणि कुटायचा वेगळा आहे.
हां, आगरी मसाला आम आमच्याकडे आगरी मसाला आहे ना, तो हजार रुपयाला एक चार किलो आहे, एक हजारला साडेचार किलो.
म्हणजे आपण जर विकत घेतल्या मिरच्या.
असे दोन पद्धतीचे मसाले, एक मीडियम आहे, एक चांगली क्वालिटीचे आहे.
अच्छा. आणि आपला लाल मसाला मिक्स
मिक्स आगरी मसालाच सांगतो मी, हजारला चार किलो स्पेशल.
हजारला,
हां, आणि एक अकराशेचा पाच किलो, तो थोडा मीडियम आहे, त्याच्यामध्ये थोडा गरम मसाला कमी असतो.
अकराशेचा पाच किलो,
एकदम चांगला पाहिजे स्पेशल तो हजारला चार किलो,
हजारला चार किलो का? त्यांचे भाव पण वेगवेगळे आहेत. आणि प्रत्येक किलो मागे कसे कुठल्या मागे तीस रुपये, तीस रुपये किलो मागे.
तीस रुपये किलोचे,
आणि ते आपल्याला भाजून सुद्धा देतात आणि कुटून सुद्धा देतात. तर एक किलो चार किलो मसाला एक हजार रुपये ना,
हा हजार रुपये. आणि दलनाचे एकशे वीस रुपये.
दळणाचे एकशे वीस. आणि जर तुम्हाला रेडीमेड हवा आहे तर पूर्ण तो असा स्पेशल मसाला
रेडीमेड रेडीमेड पाहिजे, स्पेशल पाहिजे साडेतीनशे रुपये किलो दळलेला.
साडेतीनशे रुपये किलो.
दळले
आणि बाराशे रुपये काय म्हणालात ना, चार
बाराशे बाराशे नाही, अकराशेला पाच किलो.
अकराशेला पाच किलो मसाला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर इथे ठाणे स्टेशनमध्ये या. आणि हे कोणतं मार्केट आहे?
महात्मा फुले मार्केट,
महात्मा फुले मार्केट आहे. ह्या दादांकडे नक्की घ्या तुम्ही मसाला.
मोहम्मद अली रोड, फरदाना स्टोर आहे दुकानचं नाव, गाडा नंबर नाईन्टी वन.
अच्छा. हम्म. आता आपण आणखीन एका दुकानात जाऊया. इथे बायका मिरच्यांचे देठ वेगळे करतायत, तुम्ही बघू शकता इथे. सांगा मला भाव.
हे बघा, ही लवंगी आहे. ही लवंगीचे भाव आहे ना दोनशे ऐंशी तीनशे रुपये भाव आहे. आणि संकेश्वरी आहे, संकेश्वरी अडीचशे रुपये तीनशे रुपये भाव आहे. आणि इथे बघा, ही बेडकी आहे, हे बेडकीचा भाव अडीचशे रुपये आणि तीनशे रुपये बेडकीचा भाव आहे. काश्मीरी घ्यायला घेतला तर बघा, काश्मीरी अशी असतात चांगलीवाली, इकडे लावलं आहे. काश्मीरी साडेतीनशे आणि साडेचारशे चारशेवाली पण आहे. आणि बाकीचे सर्व गरम मसाले तर भाव आतमध्ये या ना बघा.
हे बघा,
त्याच्यामध्ये व्हिडिओ कर. हळकुंड कसे आहेत?
ही हळद आहे, प्युअर सेलम आहे. ही दोनशे चाळीस रुपये भाव आहे.
अच्छा, हे कसे आहेत?
दोनशे चाळीस, दोनशे वीस, दोनशे.
दोनशे चाळीस.
आणि हे का दाखव, हे बघा, ही पण बेडकी आहे, बाकी काश्मीरी आहे. आणि आगरी मसाला हजारच्या चार किलो आहे आणि बाराशेच्या हजारच्या चार किलो आणि बाराशेच्या पाच किलो.
किती आहे? बाराशेचा पाच किलो. अच्छा, आणि तुम्ही कुठून वगैरे पण देता मसाला?
कुठेच्या बाई कुठून देणार तो भाजून भाजून पाहिजे तो भाजून देणार, दळून पाहिजे दळून देणार. फक्त पैसे फक्त वेगळे आहे. म्हणून हजारच्या बाराशेच्या आपले पाच किलो मसाला देणार.
वेगवेगळे आहेत. भाजण्याचं कसं?
भाजीचे तीस रुपये किलो आणि दलाचे तीस रुपये किलो.
वेगवेगळे आहेत ना?
हा,
अच्छा, आणि असा मसाला रेडीमेड तुमच्याकडे घेतला तर बाराशे रुपये पाच किलो.
रेडीमेड बाराशे ते पाच किलो.
चालेल, thank you.
हे फक्त ह्या दुकानावर संजरीमध्ये, संजरी मसाला सेंटर.
Sanjari Masala centre, Mahatma Phule market.
Quality बघायची असेल आतमध्ये पण बघून घ्या. मसाल्याची क्वालिटी आहे भरपूर आहे.
हो, धने वगैरे पण आहेत ना?
पूर्ण धने वगैरे नवीन आहे, इंदोर धने आहे, हे इंदोरी धने आहे प्युअर नवीन बघा.
ते हे कसे आहेत धने?
हे धने दीडशे रुपये किलो आहे.
दीडशे रुपये.
हा, ते दोन्ही एकच क्वालिटी आहे.
आणि ते वेगळे आहेत का? दोन्ही एकच आहेत ना?
आणि हे बघा सर्व आपल्याकडे बडीशोप, हिरवी मिरची, साई जिरे, काली मिरी.
सगळे पॅकेटमध्ये पण आहेत हे मसाले. इथे आता आपण बघूया, हे दादा आपल्याला नेतात तिथे बाजूलाच आहे. इथे मसाला बघा, आपल्याला हव्या तशा मिरच्या घेऊन आपण आणि गरम मसाला आपल्याला हवा तसा हव्या त्या मापामध्ये घेऊ शकतो. आणि इथे ते भाजून देतात ह्या मशीनमध्ये, मसाले व्यवस्थित भाजून वगैरे देतात. आणि तिथेच बाजूला लगेच आपल्याला मसाला कुटून सुद्धा मिळतो. प्रत्येक किलो मागे तीस रुपये आहे. हे भाजण्याचे प्रत्येक किलो मागे तीस आहेत आणि मसाला कुटण्याचे पण प्रत्येक किलो मागे तीस रुपये आहेत. इथे हे आपल्यासमोरच आपल्याला मसाला भाजून आणि कुटून देतात. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. आणि इथला ॲड्रेस मी तुम्हाला, मसाला मार्केटचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते नक्की बघा तुम्ही. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.